नगरपालिकेतल्या सर्वच बाबींवर, विषयांवर चर्चा करण्यासाठी पत्रकार परिषद घेण्यात आली. आज काल परवा दिवशीचाच प्रकार आहे की पिसळलेलं कुत्रं आमच्या प्रभागात कमीत कमी 5 ते 6 लोकांना चावा घेतलेला होता. त्यानंतर नगरपालिकेची यंत्रणा, बाकीच्या गोष्टी अपदत होते सगळे की त्या कुत्र्याला पकडण्यासाठी किंवा काय करण्यासाठी. तर आज जर तो विषय बघितला तर सरकारी दवाखान्यात इंजेक्शन उपलब्ध नव्हते. काही लोकांना, सर्वसामान्य कुटुंबातले लोक आहेत आमच्याकडं, जे हाताने हातावर उपजीविका आहे, काम करून जगणारे आहेत की कामाला जायचं आहे रोजचे रोज. आणि अशा परिस्थितीत ह्या जर सरकारी दवाखान्यात इंदापूर शहराच्या, तालुक्यातला मोठा दवाखाना असताना जर शहरातलं जवळच्या जवळ जर तिथे इंजेक्शन नसतील, बारामतीला जाऊन घेता येत असतील लोकांना स्वतः खर्च करून, तर याचं दुर्दैव काही नाही. कारण का त्या कमिटी कोण आहे, बॉडी कोण आहे बुवा, त्यांनी लक्ष दिलं पाहिजे की वारंवार काय आहे काय नाही. आज आज जर असं जर गोष्टी होणार असेल की सरकारी दवाखान्यात जर एवढा मोठा भ्रष्टाचार चालत असेल किंवा सरकारी दवाखान्यात अधिकारी सक्षम नसेल, जे अधिकारी तिथं ती एकतर त्यांना निलंबित तरी करा ना, त्यांची बदली तरी करून टाका. कारण का आज ती जर असल्या क्षुल्लक गोष्टीला इंजेक्शन, बाकीच्या गोष्टी तिथं आता काही ठिकाणी जे आहे की औषध गोळे ह्या अशा बऱ्याचशा गोष्टी तिथं उपलब्ध नाहीत. ह्या गोष्टी म्हणजे चुकी कोणाची? त्या अधिकाऱ्याची ना. आज जर त्याला इंजेक्शन पाहिजे किंवा काय पाहिजे, जर त्या लोकांना बारामतीत जावं लागत असेल तर किती दुर्दैवी गोष्ट आहे. म्हणजे आपण तालुक्यात एवढं मोठं असताना, एवढं सगळ्या खाटांचं नियोजन केलेलं असताना, सगळं केलेलं असताना जर इंजेक्शन घेता येत नसेल, हा सारा म्हणजे आज नगरपालिकेने बी त्याच्या आधी टेंडर काढून जी मोकळी जनावरं आहेत, कुत्री आहेत, त्यांना पकडलं पाहिजे. ती सुद्धा टेंडर काढलेलं नव्हतं. म्हणजे प्रशासनाने सुद्धा लक्ष घातलेलं नव्हतं त्यात. काही ठिकाणी बाबा आता कामं चालू आहेत. आज चांदकुंबुवाचं आपलं श्रद्धास्थान आहे इंदापूर शहराचं. आज त्याची गडी पडायला लागली होती, पाऊस येणार त्यावेळेस. काही अधिकाऱ्यांना प्रश्न उत्तर विचारले असता काही अधिकारी वर्ग उडवडीची उत्तरं दिली. पाक कलेक्टर येऊन गेले, तहसीलदार येऊन गेले, सगळ्यांनी बघून गेलेले आहेत. त्याचं काय झालं? काहीच नाही पुढं. तरी तसंच काम चालू आहे. म्हणजे जे संबंधित कॉन्ट्रॅक्टर आहेत, काही सोलापूरवरून आले आहेत, काही पुण्या.